आतापर्यंत देशात बऱ्याच कलाकारांच्या, नेत्यांच्या, उद्योजकांच्या हत्या झाल्या, पण 11 वर्षापूर्वी झालेल्या एका सामाजिक कार्यकर्त्याच्या हत्येने साऱ्या देशाला हादरवून सोडलं होतं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सर्वेसर्वा आणि महाराष्ट्र विवेकवादी चळवळीतील महत्त्वाचे कार्यकर्ते डॉक्टर narendra dabholkar यांची 20 ऑगस्ट 2013 रोजी निर्घृण हत्या करण्यात आली होती. पुण्यात गोळ्या झाडून narendra dabholkar यांची हत्या करण्यात आली होती. सारा देश या हत्येमुळे हादरला होता. आता तब्बल 11 वर्षांनी या प्रकरणाचा निकाल लागलाय. narendra dabholkar यांच्या हत्येप्रकरणी पुणे सत्र न्यायालयाने अखेर 11 वर्षांनंतर निकाल दिलाय. आरोपी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे, तर तिघांची निर्दोष सुटका करण्यात आली. दाभोलकरांच्या हत्येमागे नेमका कोणाचा हात होता? त्यांची हत्या होण्यामागची नेमकी कारणं कोणती? या प्रकरणाला मिळालेलं राजकीय वळण आणि त्यातून निर्माण झालेला गोंधळ आणि या प्रकरणाचा निकाल द्यायला इतका विलंब का झाला, याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राला तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणाऱ्या दाभोलकरांच्या हत्येबद्दल आजही कुणी विसरू शकलेलं नाही. 20 ऑगस्ट 2013 रोजी मॉर्निंग वॉकसाठी निघालेल्या डॉक्टर narendra dabholkar यांना दोन मारेकऱ्यांनी गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. त्यांची हत्या केल्यावर ते दोघे तिथून निसटण्यात यशस्वी झाले. यानंतर राज्यभरात सर्वत्र संतापाची लाट उसळली. दाभोलकरांच्या मारेकऱ्यांना त्वरित अटक करून शिक्षा ठोठावण्याची मागणी जोर धरू लागली. पुरोगामी महाराष्ट्रात एका विचारवंत आणि सामाजिक कार्यकर्त्याची होणारी हत्या ही कित्येकांना अस्वस्थ करणारी होती. सुरक्षा तसंच सरकारी यंत्रणांवरही चांगलाच दबाव होता. अखेर जानेवारी 2013 मध्ये पुणे पोलिसांना पहिली अटक करण्यात यश मिळालं. ज्या पिस्तुलातून गोळ्या झाडण्यात आल्या होत्या ती पिस्तूल विकणाऱ्या मनीष नागोरी आणि त्याचा सहकारी विकास खंडेलवाल यांना अटक केली आणि ऑक्टोबर 2013 मध्ये या दोघांनाही महाराष्ट्र एटीएसच्या ताब्यात देण्यात आलं. यावेळी त्यांच्याकडून 40 अवैध बंदुका जप्त केल्याचा दावाही एटीएसने केला होता. जेव्हा या दोन आरोपींना कोर्टात हजर केलं तेव्हा यांनी चक्क एटीएस प्रमुखांवरच आरोप केले होते. एटीएस प्रमुख राकेश मारिया यांनी या खुनाची कबुली देण्यासाठी 25 लाख रुपयांची ऑफर दिल्याचा आरोप त्यांनी यावेळी कोर्टात केला आणि या प्रकरणात एक वेगळाच ट्विस्ट आला. नंतर बरीच चौकशी केल्यानंतर या दोघांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचं समोर आलं आणि यांची जामिनावर सुटकाही झाली. पुणे पोलिसांचा भरकटलेला तपास आणि एकूणच अकार्यक्षमता लक्षात घेता हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्यात यावं अशी मागणीही होऊ लागली. मुंबई उच्च न्यायालयाने नंतर 2014च्या जून महिन्यात दाभोलकर हत्येचा तपास सीबीआयकडे सोपवला आणि यानंतर मात्र या प्रकरणाच्या तपासाला एक वेग मिळाला. सीबीआयने 2016 मध्ये एका सनातन संस्थेशी संबंधित ENT surgeon doctor Virendra Singh Tawde याला अटक केली. याच तावडेला आधी पानसरे हत्या प्रकरणात 2015ला महाराष्ट्र पोलिसांनी अटक केली होती. दाभोलकर हत्या प्रकरणाचा सूत्रधार तावडे असल्याचा सीबीआयचा आरोप होता.
त्यांच्या विरोधात हे षडयंत्र रचल्याप्रकरणी आरोपपत्रही दाखल करण्यात आलं. सनातन संस्था आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्यातील आंतरिक वादातून ही हत्या झाली असल्याचा दावा सीबीआयकडून करण्यात आला. यात सनातन संस्थेचे फरार सदस्य सारंग अकोलकर आणि विनय पवार या दोघांनीच दाभोलकर यांच्यावर गोळ्या झाडल्या असल्याचा दावा त्यावेळी सीबीआयने केला होता. तावडेच्या सांगण्यावरून अकोलकर आणि पवार यांनी दाभोलकर यांच्यावर गोळ्या झाडल्याचंही सीबीआयने आरोपपत्रात स्पष्ट केलं होतं. हत्या होऊन 2 वर्ष उलटली तरीही संथ गतीने होणारा तपास आणि कोणत्याही बाबतीत ठोस पुराव्यांचा असलेला अभाव पाहता दाभोलकर कुटुंबियांनी कोर्टाचं दार ठोठावलं. डॉक्टर हमीद दाभोलकर आणि मुक्ता दाभोलकर यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिकाही दाखल केली. तब्बल 8 वर्ष उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली या प्रकरणाचा तपास सुरू होता. या दरम्यान सीबीआयने आणखी 2 आरोपींना अटक केली होती, पण नंतर सीबीआयच्या तपासावरच प्रश्नचिन्ह उभं करण्यात आलं. कारण या तपासाच्या अगदी उलट जात ऑगस्ट 2018 मध्ये सीबीआयने सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांनीच दाभोलकरांवर गोळ्या झाडल्याचा दावा केला होता. शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांचा सीबीआयला सुगावा कसा लागला याबद्दल थोडं जाणून घेऊ. यांचं कनेक्शन गौरी लंकेश हत्येशी जोडलेलं आहे. गौरी लंकेश हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या परशुराम वाघमारेने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र एटीएसने 2018 मध्ये नालासोपारा येथे वैभव राऊतच्या घरी धाड टाकली होती. यावेळी अवैध शस्त्र साठवण्याबरोबरच वैभव राऊत आणि शरद कळसकर यांना अटक झाली होती. त्यावेळी शरदचा दाभोलकरांच्या हत्येशी थेट संबंध असल्याचं समोर आलं होतं. सीबीआयच्या चौकशी दरम्यान शरदने गुन्हा कबूल केल्याचं स्पष्ट झालंय. त्यानेच दिलेल्या माहितीवरून तेव्हाच्या औरंगाबाद आणि सध्याच्या छत्रपती संभाजीनगरमधून सचिन अंदुरेला सीबीआयने ताब्यात घेतलं. दाभोलकर हत्या प्रकरणातली ही तिसरी अटक होती. आरोपपत्र दाखल करण्यासाठी सीबीआयने अधिक वेळ मागून घेतली. अखेर 13 फेब्रुवारी 2019 मध्ये या दोघांविरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलं. 5 मार्च 2020 रोजी ज्या पिस्तुलाने दाभोलकरांची हत्या झाली ते सापडल्याचा दावा सीबीआयने केला. पण हे पिस्तूल तेच पिस्तूल आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी फॉरेन्सिक तज्ज्ञांकडे ते पाठवण्यात आलं, ज्याचा अहवाल अद्याप समोर आलेला नाही. सीबीआयकडून विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट प्रकाश सूर्यवंशी यांनी 20 साक्षीदारांच्या साक्ष नोंदवल्या आहेत. डॉक्टर दाभोलकर यांची हत्या करून अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये दहशत निर्माण करण्याचा हेतू असल्याचं स्पष्ट झालं. या खटल्यातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी आरोपींना न्यायालयात ओळखलंय. दाभोलकर यांचे पुत्र डॉक्टर हमीद दाभोलकर, अनिसचे कार्यकर्ते प्रशांत पोद्दार आणि कोल्हापूर येथील व्यावसायिक संजय साडविलकर यांच्या साक्षीतून सनातन संस्था आणि आरोपी तावडे यांच्या मनात दाभोलकरांविषयी शत्रुत्वाची आणि द्वेषाची भावना होती हे देखील सिद्ध झालं. त्यांच्यावर गोळ्या झाडणारे आरोपी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना 2 प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी छायाचित्रासह न्यायालयात ओळखले. आरोपी अंदुरेने गुन्हा केल्याचा कबुली जबाब देखील दिलाय. दाभोलकरांवर गोळ्या झाडण्यासाठी आरोपींनी वापरलेलं पिस्तूल जप्त झालं नाहीये.
मात्र प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी पिस्तुलातून गोळीबार झाल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान दाभोलकरांच्या मृतदेहातून 2 गोळ्या बाहेर काढण्यात आल्याचं ससून रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अजय तावरे यांनी न्यायालयात सांगितलंय. त्यामुळे गोळीबार झाल्याचं सिद्ध होतं असं सीबीआयचे वकील ॲडव्होकेट प्रकाश सूर्यवंशी यांनी त्यांच्या युक्तिवादात नमूद केलं होतं. तब्बल 11 वर्षांनी या प्रकरणाचा निकाल समोर आलाय. साऱ्या राज्याचं लक्ष या निकालाकडे लागलं होतं. या प्रकरणी 3 आरोपींना निर्दोष ठरवण्यात आलं असून 2 आरोपींना दोषी ठरवलं गेलंय. प्रकरणातील आरोपी वीरेंद्रसिंह तावडेवर कट रचल्याचा आरोप होता, परंतु सरकारी पक्ष पुरावे सादर करण्यात अपयशी ठरल्यामुळे त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली. तसंच पुनाळेकर आणि भावे यांच्या विरोधातही आरोप सिद्ध होत नाही, त्यामुळे त्यांनाही निर्दोष ठरवलं जात आहे. कळसकर आणि अंदुरे यांनी दाभोलकरांची हत्या केल्याचं सिद्ध झालंय, त्यामुळे दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. पण इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वाला 11 वर्षानंतर न्याय मिळतोय, त्यामुळे न्याय व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.